कोलाड नाक्यावरील उड्डाण पुलाच्या विरोधात ग्रामस्थांचे आमरण उपोषण. येत्या 10 जानेवारीला बसणार उपोषणाला. मुंबई गोवा महामार्गाचे काम सरकारने हाती घेतल्यापासून त्या कामात मनमानी कारभार सुरू आहे. तर गेली अनेक वर्ष रखडलेल्या कामाबाबत अनेकांची नाराजी, तर काही ठिकाणी ग्रामस्थ नागरिकांना विश्वासात न घेता मनमानी कारभार, त्यामुळे सदरच्या मार्गावरील कोलाड आंबेवाडी नाक्यावरील उड्डाण पुलाचे सुरू असलेल्या कामावर ग्रामस्थ नाराजी व्यक्त करत आमरण उपोषणाची तयारी दर्शवित असल्याचे नागरिकांसह सामाजिक कार्यकर्ते तसेच व्यापारी वर्गातून नाराजी व्यक्त होते. तर मनमानी कारभाराबाबत उपोषणावर ग्रामस्थ ठाम असल्याची माहिती यावेळी भरत सातांबेकर, लाला शिंदे, जगदीश प्रभू, कुमार लोखंडे, प्रदीप एकबोटे, बाबू हळदे, प्रचित तेलंगे, दीपक सातांबेकर, असंख्य रिक्षा व मिनीडोअर चालक यांच्यासह अनेकांनी दिले.
आपल्यासोबत व्यापारी वर्ग आहे, त्यांना आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला या उड्डाण पुलाबद्दल काय अपेक्षा आहे?
उड्डाण पुलाबद्दल गेल्या 10 वर्षापासून लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडे वारंवार इथल्या जनतेने, व्यापारी वर्गाने व समस्त सर्व माता भगिनींनी, ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी मागणी केली की हा उड्डाणपूल पनवेलच्या धर्तीवर व्हावा, अशी सातत्याने मागणी केलेली आहे. त्यासाठी वारंवार निवेदन दिले, लेखी निवेदन दिले, आता काही मंत्र्यांना भेटलो, सर्वांना भेटलो, लोकप्रतिनिधींना सगळ्यांना भेटलो, पण त्याची कुठल्याही पद्धतीने पहिले हो बोलले सर्वजण, पण नंतर आता आमच्या असं निदर्शनास आलेले आहे की हा फक्त 2 कॉलमवरच पूल होते, पण पनवेलच्या धर्तीवर या नाक्याचं विभाजन न करता म्हणजे नाक्याचं पूर्ण मार्केट डाऊन होणार आहे जर असा जर पूल झाला तर.
मंत्र्यांना भेटलो.
फक्त अशी मागणी आहे की पनवेलच्या धर्तीवर हा पूल व्हावा, अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. आणि विशेष करून जे भरत सातांबेकर यांनी हा विषय लावून धरलेला आहे त्याला आमचा सर्व पूर्ण पाठिंबा आहे, जनतेचा, लोकांचा, या परिसरातल्या लोकांचा पाठिंबा आहे. वेळ आली तर आम्ही निदर्शन करू, आंदोलन करू, उपोषण बसू आणि भरत सातांबेकर 11 तारखेपासून उपोषणाला बसणार आहे, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
उड्डाणपूल आपल्या इथं होत आहे, त्याबद्दल तुमची अपेक्षा काय आहे?
आमच्या अपेक्षा गेली अनेक वर्ष हा उड्डाण ब्रिज आता जे काम सुरू झालेलं आहे, गेली अनेक वर्षापासून हे काम रखडलेलं आहे आणि हे आता जे ब्रिज करतायत ते कशा प्रकारे करतायत काय इथल्या स्थानिक लोकांना कोणत्याही प्रकारची माहिती नाही आहे, ते कशा प्रकारे करणार आहेत. त्याच्यानंतर इथं येणाऱ्या अतिवृष्टीमुळं, पावसामुळे इथं येणाऱ्या वाईट संकटांना ह्या ब्रिजनुसार जर अजून काही ते भयानक संकट होणार असेल तर इथल्या स्थानिकांना विश्वासात घेऊन हे काम करणं गरजेचं आहे. आणि आता हे जे काही भरत सातांबेकर 10 तारखेला उपोषणाला बसणार आहेत की आमच्या या स्थानिक लोकांच्या काही मागण्या आहेत, ह्या मागण्यांकडे कोणी लक्ष देत नाहीत. स्थानिक पुढाऱ्यांनी पण ह्या मागण्यांकडे लक्ष द्यावे. निवेदन आम्ही वेळोवेळी यांना सांगितलेलं आहे, तरीसुद्धा जर काय काम व्यवस्थित होणार नसेल तर जनप्रक्षोभ होऊन मोठं आंदोलन करण्यात येईल. या उपोषणानंतर सुद्धा जर यांचं काय तोंड डोळे उघडत नसतील तर आम्हाला याच्या पुढं तीव्र आंदोलन करण्याची गरज आहे.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते भरत सातांबेकर आहेत. हे आता येत्या 10 जानेवारी 2025 रोजी अमरण उपोषणाला बसणार आहेत उड्डाणपुलाच्या लांबीसाठी. त्यावर तुमच्या मागण्या काय आहेत?
हा जो मी निवेदन दिले तयार केलं होतं, त्या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की 89ला जो महापूर झाला त्या 89च्या महापुरामध्ये या जुन्या ज्या रस्त्यावर होतं ते साधारणपणे 4 ते 5 फूट पाणी होतं आणि पूर्वेकडील घरामध्ये जवळजवळ 8 ते 9 फूट पाणी होतं आणि त्यामुळे त्या आणि पाणी पसरायला विस्तीर्ण अशी जागा असल्यामुळं एवढं कमी प्रमाणात पाणी होतं. जर हा ब्रिज भरावाचा झाला तर त्या ठिकाणी आणखी पुराचा धोका वाढेल. तीच परिस्थिती 2005 साली तयार झाली आणि म्हणून मी पंतप्रधान आणि नितीन गडकरी वगैरे माननीय श्री सुनीलजी तटकरे खासदार साहेब, तसेच माननीय खासदार धैर्यशील पाटील साहेब, तसेच आमदार अजितभाई तटकरे, अनिकेतभाई तटकरे, रविशेठ पाटील, आमदार रविशेठ पाटील, तसेच भरतशेठ गोगावले या सर्वांना मी हे निवेदन दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी हा ब्रिज इथून जो चालू आहे तो पुढे अंबरसोचा मंदिराच्या पुढेपर्यंत पिलरचा व्हावा, म्हणजे खाली पाण्यात पसरण्यासाठी विस्तीर्ण अशी जागा तयार राहील आणि त्यामुळं जाण्यायेण्यासाठीचा सुद्धा जो मार्ग आहे पूर्वेकडील लोकांना पलीकडे या ठिकाणी सरकारी इस्पितळ आहे आणि या सरकारी हॉस्पिटलला जाण्यासाठी मधून जर भराव झाला तर कोण जाऊ शकणार नाही. ग्रामपंचायतीचं ऑफिस त्या ठिकाणी आहे, तसेच बालवाडी आहे आणि या बालवाडीमध्ये जाणारी एखादी महिला असेल तर पूर्वेकडच्या घरातल्या महिलेला या नाक्यावरच्या इथून जावं लागेल आणि त्यासाठी जाण्यासाठी जो हा मार्ग आहे तो मोकळा ठेवावा या दृष्टिकोनातून आम्ही हे उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे. आणि या गोष्टीचा विचार नॅशनल हायवेच्या कर्मचाऱ्यांनी ऑफिसरनी करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
ग्रामपंचायत हद्दीमधनं उड्डाणपूल गेलेला आहे, त्याची जनसुनावणी झाली होती का?
ग्रामपंचायतीतून मी ज्यावेळी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये हा प्रश्न विचारला तेव्हा जनसुनावणी झाली होती का, तर जनसुनावणी कोणत्याही प्रकारे झाली नाही. लोकांना अपेक्षित असलेला जो रस्ता आहे त्या अपेक्षित रस्त्याची जनसुनावणी होऊन त्या ठिकाणी आपण हे करायला पाहतो, ते कोणत्याही प्रकारे असं काही झालेलं नाही. आणि त्या पद्धतीने आम्ही पंचायतीचा ठरावसुद्धा पंचायतीमध्ये दिलेला आहे.
तुम्ही आता अमरण उपोषण 10 जानेवारीला करणार आहात.
हां, 10 जानेवारीची मी तारीख डिक्लेअर केली आहे, तोपर्यंत त्यांनी त्याच्यावर काहीतरी विचार विनिमय करावा असं माझं म्हणणं आहे.
त्या अमरण उपोषणासाठी तुम्ही बसणार ते जागा कोणती निवडली?
या पुलाखालीच मी या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसणार आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.